हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात केली आहे, तर सकाळचं रुटीन रोजचं सेमच असतं. चला तर बघूया आजचं रुटीन काय काय आहे.
जण आपापल्या कामाला गेल्यात, फौजी ड्युटीला गेल्यात, अर्णव कुणाल स्कूलला गेल्यात. माझी पण घरातली थोडीफार कामं झाली आहेत, अजून थोडीफार शिल्लक आहेत. फौजींचा टिफिन द्यायची, तीच माझी सकाळ सकाळची गडबड, रोजचंच रुटीन सेम टू सेम, बाकी काही बदल नसतो. पहिल्यांदा सगळ्यांचा नाश्ता, त्याच्यानंतर दुपारचं फौजींचा टिफिन. आणि आत्ता साडेदहा वाजल्यात. आज ना चपाती थोड्याशा म्हटलं लेटच करावा, कारण आता थंडीचं वातावरण झालं आहे ना, थोड्या लवकर चपात्या बनवल्या की थोड्या म्हणजे कडक होत आहेत. म्हटलं आज टिफिन द्यायच्या आधी दहा पंधरा मिनटं करूया, तोपर्यंत बाकीची कामं, फरशी पुसायचं, झाडू मारायचा, भांडी वगैरे हे सगळं करून घेतो. कपडे थोडीफार मशीनला लावल्यात, जे हातानं धुवायचे आहेत ते पण हातानं धुवून घेणार आहे. तर सकाळची आपली इकडं कामाची लगबग सुरूच झाली. सकाळ सकाळची खूप अशी कामं असतात.
आणि आज कपडे जास्त होते त्यामुळे मशीन लावली होती. मशीनमध्ये पण काही कपडे होते आणि हातानं पण धुवायची होती. जी मशीनमध्ये धुवून झाल्या ते आता म्हटलं सुकवायला ठेवूया उन्हामध्ये, कारण ऊन जास्त कडक नाही तर लवकरच सुकायला ठेवली ना की लवकर सुकतायत. तर चला करा व्हिडिओ कंटिन्यू.
आणि चला तर आता साडे अकरा वाजल्यात, कपडे वगैरे धुवून झाली, त्याच्यानंतर ना लगेच स्वयंपाकाचं ब म्हणजे चपात्या राहिल्या होत्या त्या बन बनवून घेतल्या. आणि आता इथं फौजींचा टिफिन रेडी आहे, मला टिफिन द्यायला जायचं आहे, कारण टाईम झाले आता पाचच मिनटं राहिल्यात पावणे बाराला, बारापर्यंत गाडी येऊन जाते. तर चला म्हटलं आता आपण टिफिन द्यायला जाऊया, चला.
आणि त्या दिवशी ना फौजींचा टिफिन वगैरे देऊन आलो, मला व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी कुणालच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग होती आणि वेस्ट मटेरियलपासून मुलांनी काय काय बनवून आणलं होतं ना ते बघण्यासाठी पॅरेंट्सना घरी म्हणजे स्कूलमध्ये बोलवलं होतं. तर फौजी गेले होते, मी पण काही गेली नाही. तर बघा वेस्ट मटेरियलपासून भरपूर असं काय काय बनवलं होतं. आपण क्रॉकडाईल बनवून दिली होती, ती पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर किती छान छान बनवून आणलं होतं. तर खूप छान वाटलं. फौजी म्हटले थोड्या आयडिया पण मिळाल्या की परत आपल्याला जर बनवायचं असेल ना तर आपण ह्यातलं काहीतरी बनवूया, कॅमेरा वगैरे किती छान. तर छान वाटलं सगळं बघून. आणि मी पहिल्यांदाच ना म्हणजे एवढ्या वेस्ट मटेरियलपासून छान छान गोष्टी बघितल्या होत्या, ह्याच्या आधी कधीच नव्हत्या बघितल्या. असं तर व्हिडिओमध्ये आपण वगैरे बघतो, पण रिअलमध्ये बघण्यात खूप वेगळंच वाटते. आणि बघा किती छान छान अशा वस्तू आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग करा व्हिडिओ कंटिन्यू.
हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना सकाळचे म्हणजे दुपारचे एक वाजल्यात, पावणे एक झालं आहे आणि आज आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. साडेबारालाच बोलवलं होतं, खरं फौजी काही आले नाही, त्यांना लेट झाले. आणि आता आम्ही चाललो आहे, आपले ते दाताची ट्रीटमेंट चालू आहे ना तिथं हॉस्पिटलमध्ये बोलवलं आहे त्यांनी. ते दोन दोन दिवसानं बोलवत आहेत. घरातली सगळी कामं आवरल्यात. आज शनिवार आहे, कुणाल घरी आहे, अर्णव आपला स्कूलला गेला आहे, त्याच्या एक्झाम चालू आहेत. आणि घरातली कामं म्हणाल तर सगळं आवरलं आहे, स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. तर चला जाऊया आपण आता. आणि तिथं गेल्यानंतर काय काय ट्रीटमेंट आहे ती चालूच आहे. तर थोडी भीती पण वाटते प्रत्येक वेळेस जाताना, कारण थोडंसं आहे, थोडाफार तरी दुखते, जास्त नाही दुखत पण थोडं आहे. तर चला घरातलं आवरले, कुणाल गेलाय खाली, कारण फौजी म्हटले खाली या, मी तिथं येतोय. आणि मी जेवण नाही केलं, तिथं गेल्यानंतर ना इंजेक्शन वगैरे देत आहेत. तर म्हटलं आता फ्रूट काहीतरी खाऊन जाऊया. जेवायला आता टाईम नाही, जेवण बनलंय, पण आता जेवत जर बसली ना तर आणखी वेळ होऊन जाईल. तर चला एक बनाना खाते आणि आपण जाऊया हॉस्पिटलला. करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया दिवसभराचं शूट घ्यायला जमलं तर नक्की घेईन आणि तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि चला तर फौजीना खाली आले होते, कुणाल आपला पुढं गेला होता. मी लॉक वगैरे लावून येतपर्यंत फौजी पोहोचले होते. चला तर आता हॉस्पिटलला जाऊया. आणि आता इथं आल्यानंतर फौजी मला म्हटले फाईल नाही घेऊन आलीस का? मी फाईल विसरली होती, परत मी गेली फाईल वगैरे आणायला. तर चला आता फाईल वगैरे घेऊन येते. जास्त काही वेळ लागला नाही, लॉक वगैरे काढला आणि लगेच आपली फाईल वगैरे घेऊन आले मी. तर चला मग जाऊया आता हॉस्पिटलला. करा व्हिडिओ कंटिन्यू.
आणि आपण डेंटल हॉस्पिटलला पोहोचलो होतो. आल्यानंतर एक पाच मिनटंच बसायला लागलं आणि लगेच आपला नंबर आला. जास्त वेळ ते थांबवून घेत नाही, ते बोलवतातच टायमामध्ये आणि लगेच आपल्याला ट्रीटमेंट करायला लगेच म्हणजे आतमध्ये पण घेत आहे, जास्त वेळ लावत नाहीत. तर टायमात बोलवून टायमातच घरी सोडत आहेत. चला आता इथं माझा नंबर आला होता. थोडीशी भीती तर वाटते, पण ट्रीटमेंट करणं पण गरजेचं आहे. आणि आज कुणाल सोबत आला होता तर काही नाही काहीतरी खाऊ तर घेतोच. आणि तो जास्त ना आजकाल हट्टी पण झाला आहे, बाहेर गेल्यानंतर काही ना काहीतरी मागतोयच. आज आम्ही डेंटल हॉस्पिटलला गेलो होतो ना, तिथं बेकरीमध्ये ह्याला केक दिसला. छोटा केकचा पीस नव्हता तर म्हटलं पूर्ण केकच घ्यायला लावला. तर म्हटलं चला सगळ्यांना खायला पण होईल. तर असा हट्टीपणा वगैरे करतोय बाहेर गेल्यानंतर. आणि आज शनिवार होता तर आज तो घरी होता, स्कूलला गेला असताना तर आम्ही त्याला स्कूलला पाठवून गेलो असतो.
आणि दुपारी ना हॉस्पिटलमधून आलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं.
चला तर आता त्याला केक वगैरे कट करून देऊया.
व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आता संध्याकाळची वेळ आहे, म्हटलं चला आता संध्याकाळी व्हिडिओ थांबतेत. आणि म्हटलं चला आता संध्याकाळी ना व्हिडिओ आपला कंप्लीट करूया. व्हिडिओ घ्यायचं म्हणतो पण काही नाही काहीतरी कामं असतातच, त्यामुळं व्हिडिओ घेता येत नाही. आणि आज दुपारपासून फौजी पण घरी होते, पडशील. तर मग दुपारनंतर फौजींना आल्यानंतर जेवायला दिलं. आज शनिवार आहे तर त्यांना खिचडी वगैरे दिली. मी पण जेवण केलं आणि थोडा वेळ आराम केला. त्याच्यानंतर फौजींना चहा वगैरे दिला. फौजी परत ड्युटीला गेल्यात. आणि आता ना आज फौजींची पार्टी आहे, त्यामुळे ते बाहेर पार्टीला गेल्यात. त्यांच्या युनिटमध्ये कोणतरी त्यांचा मित्र पोस्टिंग चाललाय तर त्यांची पार्टी आहे. बा असं नाही करायचं. तर फौजी काही जेवायला नाहीत, आमच्यासाठी जेवण चाललंय. भात वगैरे झालाय. सकाळची थोडी आमटी आहे, थोडी खीर बनवली, कारण आजकाल मुलांना खीर जास्त आवडायला लागल्या. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आता खीर करते ना तर त्यांना ते आवडत्या. तर म्हणतात मम्मा आणि खीर बनव. तर आज थोडीशी खीर बनवली, थोड्याशा पुऱ्या बनवल्यात. तर चाललंय. फौजी नाहीत तर म्हटलं चला पाची पकवानाचं जेवण बनवून खाऊया, कारण फौजींना म्हटलं तुम्ही तर पार्टीला चाललाय, आमच्यासाठी काहीच नाही. तर फौजी म्हणतात तुम्ही पाची पकवान जेवण बनवून खावा. तर चला पाची पकवान तर नाही, हाय हेच कणिक मी चपातीसाठी मळली होती. अचानक म्हटलं आता खीर केलं तर पुरी पण बनवूया, खिरीबरोबर ना पुरी खूप टेस्टी लागतात. तर चला ह्याला ना द्यायचं, ह्याला खोकलाय, पुरी द्यायला नको म्हटलं तरी पण म्हणतो एकच दे मम्मा. तर चला एक त्याला पुरी मी आता टिश्यू पेपरमध्ये त्याचं तेल वगैरे सगळं काढते, नंतर देते. तो एक खाऊन घेईल. खीर वगैरे पण बनवलाय, भात पण बनवलाय, आमटी आहे शिल्लक. तर असं आहे रुटीन. चला तर तुम्हाला मग मी दाखवते.
आणि चला तर आता इथं ना मी पुऱ्या वगैरे बनवून घेत आहे. आणि मी कणिक ना चपाती बनवण्यासाठीच मळली होती, पण अचानक परत ठरलं की पुऱ्या बनवूया. चल म्हटलं चला बरेच दिवस झालं बनवल्या नव्हत्या. अगोदर थोडंसं लाटून घेतोय चार पाच, त्याच्यानंतर पुऱ्या तळून घेतोय आणि परत आणि लाटतोय असं करत होती.
आणि आता इथं कुणाला मी खाऊ दिला होता, त्याला खूप वेळ झालं भूक लागली, तर म्हटलं तो खाऊन घे. आणि पुऱ्या पण बघा किती छान बनल्या होत्या.
तर बघा अशा प्रकारे आपल्या मस्त अशा टमटमीत पुऱ्या फुगल्यात आणि या सगळ्याच पुऱ्या ना छान फुगल्यात.
आपण जर पुऱ्या बनवायच्या ठरवून जर बनवल्या असत्या ना एवढ्या छान बनल्या नसत्या. आणि आज अचानक ठरलं बनवायच्या तर एकदम मस्त फुल्या फुल्या अशा बनल्या होत्या.
आपण ठरवून कधी पुऱ्या करायच्यात, कणिक मळली तर होत नाही.
खूपच छान वाटत होतं बघायला पण.
आज मी चपातीला कणिक मळलेली, त्याच्या पण एवढ्या छान अशा पुऱ्या बनल्यात.
तर चला आता कोणाला वगैरे देऊया. आणि हा ना दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, संडे दिवशीचा. संडे दिवशी सकाळी भाजी वगैरे आणायला गेलो, त्याच्यानंतर मग काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही. आणि आज मेथीची भाजी, पालकची भाजी, परत तांदळीची भाजी, भरपूर अशा भाज्या, कांद्याची भाजी, भरपूर अशा भाज्या आणल्या होत्या. तर आता म्हटलं हळूहळू निवडायला घेऊया. बाहेर हलकं हलकं ऊन होतं आणि हा चार वाजताचा व्हिडिओ आहे. सकाळपासून व्हिडिओ काही घ्यायला जमला नव्हता, तर म्हटलं चला आता संध्याकाळचं थोडंफार रुटीन शेअर करूया. तर व्हिडिओ आपला कंप्लीट पण झाला नव्हता. तर भाज्या आता निवडायचं चालू आहे. भरपूर अशा भाज्या असल्यामुळे ना थोडा वेळ लागत होता. थोडा थोडा करून मी बाहेर टेरेसवरती बसून सगळ्या निवडत आहे. संध्याकाळी फौजींचं आता इथं चाललंय कपडे प्रेस करायचं, कारण अर्णव कुणालचं दुसऱ्या दिवशी स्कूल असतं ना, तर स्कूलचे कपडे वगैरे, फौजींचा ड्रेस कधी मला टाईम भेटला तर मी करते, कधी फौजींना टाईम भेटला तर फौजी करतायत. आज मला भाज्या वगैरे निवडायचं पण काम होतं, स्वयंपाक बनवायचा, त्यामुळं फौजी म्हटले मीच करतो. इथं एका साईडला आपल्या अर्णवचा अभ्यास पण चालू होता.
आणि सगळ्यांची आपापली कामं चालल्यात. माझं पण किचनमध्ये जेवण बनवायचं चाललंय. शेंगदाणे संपले आहेत, तर म्हटलं चला शेंगदाणे पण आता म्हणजे थोडंसं फ्राय करते आणि गरम करते. माझी टिकली पडली वाटतं कुठं. कामाच्या गडबडीत आज ना लक्षच नाही की काय आवर आवरलं पण नाही दिवसभर, कारण दिवसभर आज बिझी रुटीन, संडे आहे पण बिझी रुटीन असते. भात झालाय, थोडे आता शेंगदाणे फ्राय करून घेतो, त्याच्यानंतर बघूया बाकीचा. आणि सकाळची आज डाळ बनवलेलं, पनीर बनवलेलं, भाज्या शिल्लक आहेत, थोड्याफार चपात्या बनवायच्या आहेत. तर आता आमचं चाललंय रुटीन, व्हिडिओ कंटिन्यू होईनाच झालाय. सकाळी थोडा घेतला, दुपारी थोडा असा चाललाय व्हिडिओ आपला. तर चला काही नाही, आता मी स्वयंपाकाचा आवरते आणि नंतर बोलते.
आणि आज ना किचनमध्ये गेलो तर सकाळच्या भाज्या शिल्लक होत्या, तर म्हटलं आता होऊन जाईल, त्यामुळे जास्त काही भाजी वगैरे बनवायची नव्हती, चपातीच फक्त राहिलेली. फौजींचा अजून म्हणजे प्रेस करायचं वगैरे चालू आहे, अर्णवचा अभ्यास चालू होता. ते दोघं पण म्हटले अजून थोड्या वेळानं जेवूया, तर म्हटलं चपाती मग गरम गरमच बनवता येईल. तर हा माझा कपड्याचा ढीग अजून पडला होता फोल्ड करायचा. भरपूर असे कपडे संडेला आणि सॅटर्डेला ना मुलांचे स्कूलचे वगैरे भरपूर असे कपडे निघतात, एक्स्ट्राचे स्वेटर वगैरे पण असतात. तर म्हटलं हे सगळं घडी करून ठेवूया, सकाळ सकाळी परत गडबड होईल. उद्यापासून अर्णव कुणालचे स्कूल सुरू होतील आणि शनिवार आणि रविवार ना कसा निघून जातो तेच कळत नाही. फक्त सुट्टी सुट्टी वाटते पण पूर्ण दिवस कामामध्ये जातो. अर्णव कुणाल पण घरी असतात, तर दोघं पण खूप घरी परेशान करतात. तर भरपूर असे कपडे होते, आज फौजींची पण वर्दी वगैरे होती धुवायला. तर आता सगळी कपडे मी फोल्ड करते. हा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ खूप मोठा होता आहे. व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया लवकरच. Bye bye.